Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
एसटी भाडेवाढ विरोधात शिवसेना आक्रमक, वणीत चक्काजाम आंदोलन. एसटी भाडेवाढ रद्द झाली पाहिजे, परिवहन मंत्र्यांचा धिक्कार असो, परिवहन मंत्री हाय हाय, फडणवीस सरकार मुर्दाबाद, परिवहन मंत्र्याचे करायचे काय, खाली मुंडके वर पाय, अशा जोरदार घोषणांनी शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला. शिवसेनेच्या वतीने भाडेवाढीच्या विरोधात राज्य शासनाचा निषेध व्यक्त करीत जोरदार आंदोलन करून एक तास चक्काजाम आंदोलन झाले. पोलिसांसह एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना घाम फोडला. अखेर पोलिसांनी शिवसैनिकांना ताब्यात घेऊन अटक केली. राज्य सरकारने एसटीच्या तिकीट दरामध्ये 15% भाडेवाढीचा निर्णय घेतला आहे. जनसामान्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असलेल्या लालपरीचे भाडे वाढल्याने प्रवाशांवर तिकिटाचा अतिरिक्त भुर्दंड पडला आहे. प्रवाशांवर होणारा अन्याय दूर करण्यात यावा, भाडेवाढ तातडीने मागे घेण्यात यावी, या मागणीसाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेने आक्रमक होत वणी बसस्थानकाच्या गेटवर चक्काजाम आंदोलन केले. गेटवरच शिवसेनेचे आमदार संजय देरकर, संजय निखाडे, सुनील कातकडे, दीपक कोकस, रवी बोडेकर, राजू तुरानकर, सुधीर थेरे, साबीर शेख, प्रवीण खानझोडे, सुरेश शेंडे, संतोष माहुरे, सोमेश्वर गेडेकर, आनंद घोटेकर, तुळशीराम काकडे, अजय चन्ने, महेश सोमलकर, मनोज वक्टी, सरपंच सो गीता उपरे, सो सुनंदा गुहे, सो वृषाली खानझोडे, सो पुष्पा भोगेकर, सो सविता आवारी, सो सुरेखा ठेंगडे, सो मनीषा मोहिते, सो प्रगती घोटेकर, पुरुषोत्तम बुटे, मनीष बतरा, गोपी पुरावार, प्रकाश कराड, विलास बोबडे, मंगल बोबडे, भगवान मोहिते, जगन जुनगरी, पंकज बलकी यासह शेकडो शिवसेना, युवासेना तसेच महिला पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. शिवसेनेचे चक्काजाम आंदोलन सुरू होताच नागरिकही आंदोलनात सहभागी झाले. शिवसेनेच्या रणरागिणी बससमोर जोरदार घोषणाबाजी करीत प्रवाशांचे लक्ष वेधून घेत होत्या. वणी तालुका प्रतिनिधी अजय बजाईत.